पहा बरं सरपंच साहेब, 9 वाजून गेले म्हणलं सकाळचे, अजून म्हणलं शांताराम काकाचा याचा पता नाही. तिकडे म्हणलं मोठे महादेवाले जाले म्हणलं आपल्याला किती वेळ होते. हा, लवकर निघा लागते ना.
हवेले का जबऱ्या, शांताराम भाऊले मी 10 मिनिटा पहिलंच फोन केला होता, तर निघालो म्हणे घरून.
घरून निघालो म्हणे? मग 10 मिनिटा पहिलं शांताराम काका घरून निघालो म्हणे, मग अजून आला कोण नाही? हा, एवढा वेळ लागते का म्हणलं याले इथं म्हणता का? 10 किलोमीटर अंतरावर म्हणलं घर आहे म्हणलं शांताराम काकाचं, तर एवढा वेळ लागू राहिले याले.
हो म्हटलं सरपंच साहेब, झबरू जे म्हणून राहिला म्हणलं ते पुरी गोष्ट 100% बरोबर आहे. आता इथून जर आपण मोठे महादेवाले निघालो तर किती वेळ होते झाले, म्हणून थोडंसं म्हणलं लवकर निघालो तर लवकर पोहोचू आपण मोठे महादेवाले. पण शांताराम भाऊचा म्हणलं याचा पताच नाही अजून.
खरंच माणूस आहे बा शांताराम काका तू. माबी तूच आम्हाला सांगून गेला होता काल का लवकर जा जा बा मोठे महादेवाले, तर लवकर तयारी करून येता म्हणलं ट्रॅक्टर पाहिजे. तूच म्हणलं वेळा निवराला आहे, बराच माणूस आहे तुझं.
काऊन का शांताराम भाऊ, काय झालं म्हणलं, काऊन वेळ केला तुला? हा, आपल्याला इथून 8:30 वाजता निघायचं होतं म्हणलं, आता म्हणलं 9 9:15 वाजून गेले, इथं म्हणलं पाऊण घंटा वेळ झाला. हो सरपंच साहेब, वेळ म्हणजे असा झाला का माईवाली बंगाली होती की नाही नवीवाली, ती शांती म्हणे प्रेस मारून देतो म्हणे. मी म्हणलं ठीक आहे बा, आता मोठे महादेवाला जाच लागते दर्शन करायला, तर प्रेस मारून दे म्हणलं बंगालीवर. काही नाही बा, तिनं प्रेस मारायला बंगाली घेतली, मग आम्ही म्हणलं ते गॅसकडे गेली म्हणलं भात पाहिले, इकडे म्हणलं बंगाली जमीन टाकली. आता किती जीव म्हणलं, हा आता महावेशी म्हणलं दुसरी बंगाली नवीनवाली होती नाही, मग आली आपत. मग काय शांताराम भाऊ, मग काय झालं म्हणलं, मग कुठून आणली म्हणलं हे बंगाली? हो सरपंच साहेब, आता तुम्हाला काय सांगू, शांतीने म्हणलं जे माईवाली नवीन बंगाली होती ती प्रेसनं जाऊन टाकली. मग काय म्हणलं, मायापाशी म्हणलं जुन्या थैल्यामध्ये एक बंगाली होती, तिलेच म्हणलं प्रेस मारली म्हणलं मी ना, न घालून आलो म्हणलं मी, म्हणून वेळ झाला मला. हो का, असं झालं का ते? माय मी शांताबाईनंच बरंच काम केलं रे बाबा तू या संग. हा, तू वाली नवीन बंगाली शांताबाईनं प्रेसनं जाऊन टाकली आणि तुला म्हणलं हे नाही जुनीवाली प्रेस मारून बंगाली घाला लागली. काय करता म्हणलं सरपंच साहेब, आता मोठे महादेवाले दर्शन करायला जायचं तर होतंच, मग काय करावं म्हणलं, घेतली म्हणलं जुनी बंगाली, प्रेस फिरेस मारली म्हणलं कडक ना, आता कशी चमकू राहिली बंगाली सांगा तुम्ही आता, वाटते ना चांगली? हो एक नंबर म्हणलं शांताराम भाऊ, एक नंबर वाटवली हा. चला मग आता इथं काही थांबून फायदा नाही, चला म्हणलं ट्रॅक्टरमध्ये बसा न चला निघा. म्हटलं सरपंच साहेब आता निघायचं नाही तर का आता? हो बेले का जम्मर माय मी ट्रॅक्टरले म्हणलं एक नंबर झेंडे लावले तुम्ही तर मस्त दिसू राहिले.
शांताराम काका, आता कसं आहे, मोठे महादेवाले दर्शन करायला चाललोच आहे ना आपण, तर लावून घेतले म्हणलं झेंडे ट्रॅक्टरले, चांगले वाटते, दुसऱ्याला वाटते बा हे चालले म्हणलं मोठे महादेवाले दर्शन करायला, असं लोकांना वाटते ना.
हा ठीक आहे ठीक आहे, चला मग लवकर बसा बसा, चला जबरू चला सगळे चला बसा म्हणलं ट्रॅक्टरमध्ये. कर म्हटलं झुमर ट्रॅक्टर चालू कर न चालू दे म्हणलं. हा बसलो म्हणलं आम्ही ट्रॅक्टरमध्ये, निघ म्हणलं लवकर आता, चल दे चल दे.
हा ठीक आहे म्हणलं शांताराम काका, ठीक आहे ठीक आहे, निघतो म्हणलं आता.
हर हर महादेव, बम बम भोले.
महादेव भोले.
शांताराम काका, इथंच राहू दे का म्हणलं ट्रॅक्टर? थांबू देऊ का इथंच?
हो म्हटलं झुम्मर, इथंच थांबू दे ट्रॅक्टर. इथं जागाही चांगली दिसू राहिली ट्रॅक्टर लावासाठी. इथंच म्हणलं एक साईड म्हणलं आपला ट्रॅक्टर लावून देऊ ना, म्हणलं इथूनच पैदल पैदल चालले जाऊ तिकडं देवदर्शन करायला.
ठीक आहे म्हणलं शांताराम काका, लावतो म्हणलं, इथंच लावतो ट्रॅक्टर.
हो का शांताराम भाऊ, मग इथून पैदल पैदल झाले तर आपल्याला लई वेळ होईन का मंदिरापर्यंत? अहो सरपंच साहेब, 5 मिनिटात पोहोचतो का आपण, तुम्ही टेन्शन नका घेऊ. इथं कसं आहे, ट्रॅक्टर लावायला जागा आहे का नाही? तिकडे कुठून नेले असता आपण ट्रॅक्टर, तिकडे जागा नाही राहत. मग तिकडे लोकच लोक राहते, भीडच खूप राहते, म्हणून ट्रॅक्टर तिकडे काही लावता येत नाही. म्हणून म्हणतो इकडे ठेवून देऊ ट्रॅक्टर. म्हटलं शांताराम भाऊ, तिकडे म्हणलं खूप लोक राहते, भीड खूप राहते, ट्रॅक्टर नेता नाही येत ना, जागा नाही म्हणलं तिकडे लावले ट्रॅक्टर. आता कसं आहे, महाशिवरात्रीची आहे ना म्हणलं 2-3 दिवस खूप भीड राहते लोकांची, म्हणून म्हणतो ट्रॅक्टर इथंच लावून देऊ. मी बी तर तसंच म्हणून राहिलो देवलाल भाऊ, ट्रॅक्टर लावून देऊ इथं ना, पैदल पैदल जाऊ म्हणलं तिकडं. ठीक आहे म्हणलं शांताराम भाऊ, ठीक आहे ठीक आहे, पैदलच जाऊ. घे रे झुम्मर, तो ट्रॅक्टर म्हणलं साईडनं लावून दे आणि चाल म्हणलं पैदल.
हो का शांताराम काका, हे डब ढोलो फोलो घ्यायचे नाही का म्हणलं तिकडं?
बे लेका जब रे, आता ते डब फप डे ढोलं ढालं याचं काम झालं. आता फक्त आपल्याला देवदर्शन करायचं आहे. याचं काम झालं म्हणलं, इथंच म्हणलं हे ट्रॅक्टरमध्ये ठेवून द्या सगळं ढोलं ढालं की.
हा ठीक आहे ठीक आहे, चला मग लवकर.
अरे झुमर, लाव म्हणलं ट्रॅक्टर साईडनं लाव ना, चला लवकर, चला चला. बोला भाऊ, काय देऊ म्हटलं? नारळ, अगरबत्ती, बुक्का, हळद, कुकू, हा काय लागते म्हटलं तुम्हाला पूजा सामान सगळं आपल्या दुकानात. बोला बोला लवकर. भाऊ, पूजा सामग्रीच्या दुकानात आल्यावर म्हणलं पूजेचं सामान घ्यायलाच येणार आहे ना आम्ही. हो, पूजेचं सामानच पाहिजे म्हणलं. हो, ठीक आहे म्हणलं, देतो म्हणलं. किती करू म्हणलं पूजा सामग्र्या? तुम्ही तिघं जण आणि हे तिघं जण पोरं, म्हणजे सहा सामग्र्या करू का? काय म्हणलं भाऊ, आम्हाला सहा पूजेच्या सामग्र्या नाही पाहिजे. आम्ही एकाच गावचे एकाच पार्टीचे माणसं आहे. आम्ही एकाच ट्रॅक्टरमध्ये बी आलो आहे, तर आम्हाला पूजेच्या सहा सामग्र्या नाही पाहिजे. फक्त आम्हाला एक सामग्री द्या म्हणलं पूजेची, बस झालं म्हणलं. एकाच ह्याच्यात म्हणलं सगळं होऊन जाते. हो पण भाऊ, तुम्ही म्हणलं मोठे महादेवाचे दर्शन करायला चालले ना, मग सहा सामग्र्या घ्या ना हो, अलग अलग स्पेशल. एका सामग्रीमध्ये तुम्ही का सगळे म्हणलं पूजा करणार आहे का मोठे महादेवाची? अहो भाऊ, तुमचा विक्रा झाला पाहिजे म्हणून म्हणून राहिले का तुम्ही? हा, सहा सामग्र्या घ्या म्हणून पूजेच्या. आम्हाला सहा सामग्र्याची काही गरज नाही आहे. तुम्ही एक सामग्री द्या म्हणलं आम्हाला, बस म्हणलं. आम्ही एका सामग्रीमध्ये सगळे साही जण पूजा करतो म्हणलं मोठ्या महादेवाची. हा, तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही द्या म्हणलं लवकर. भाऊ, तुम्ही एक वेळा म्हणलं अजून विचार करून घ्या. मायावाला दुकान इथं 70 वर्षापासून आहे. हा, जो कोणी येते म्हणलं तो स्पेशल म्हणलं एक सामग्री नेते स्वतःसाठी पूजा करायला. तुम्ही आहे म्हणलं सहा जण, तुम्ही म्हणून राहिले एका सामग्री नेतो, अशा नाही होणार म्हणलं. हा, माया ऐकून घ्या तुम्ही. हो सरपंच साहेब, कसं करता मग आता? हे भाऊ म्हणते 70 वर्षाचं दुकान आहे म्हणते यायचं ना, आजपर्यंत याच्याविषयी असा एकही माणूस नाही आला म्हणते का स्पेशल स्पेशल बुवा ज्यानं नेली नाही पूजेची सामग्री. तर काय करता, स्पेशल स्पेशल घेता का मला पूजा सामग्री? शांताराम भाऊ, अरे देव कोणाला असं म्हणते का स्पेशल स्पेशल बुवा माझ्यासाठी सामग्री आणून पूजा करायले? हा, हे आपण ना लावून दिलं म्हणलं माणसानं का स्पेशल स्पेशल घ्या बुवा पैसा कमावासाठी. हा, तू काही शांताराम भाऊ काही सहा सामग्र्या घेऊ नको. देव काही सहा सामग्र्या आण नाही म्हणत. हा ठीक आहे, तू म्हणलं एक सामग्री घेऊन घे म्हणलं पूजेची. होते म्हणलं आपल्या साई जणांची पूजापाती होती त्याच्यात. हो म्हटलं सरपंच साहेब, मायवालं म्हणणं बी तसंच आहे. एक पूजेची सामग्री घेतली तरी म्हणलं देव आपल्या पाठीशी आहेस, आशीर्वाद राहतेस म्हणलं देवाचा. न सहा सामग्र्या घेतल्या तरी म्हणलं देवाचा आशीर्वाद ना आपल्या पाठीमागं आहेस. मग काय म्हणलं मोठी गोष्ट आहे म्हणलं सहा सामग्री घेण्यास ना एक सामग्री घेण्यास, एकच घेऊन घेऊ ना.
हो ठीक आहे म्हणलं शांताराम भाऊ, एकच घे म्हणलं सामग्री, सगळे पूजापाजी आपली म्हणलं त्या एका सामग्रीतच होत्या. घे घे लवकर घे आणि चल लवकर देवदर्शन करायला. मी काय म्हणतो भाऊ, तुम्ही फक्त आम्हाला पूजेची एक सामग्री देऊन द्या म्हणलं तुमच्या दुकानातून, बाकी म्हणलं तुम्ही पैसे पाण्याचा हिशोब सांगून द्या म्हणलं किती झाले तर किती नाही तर नंतरच आम्ही पाहतो. ठीक आहे बा भाऊ, आता तुम्ही म्हणतात बा एक सामग्रीमध्ये होऊन जाते तर ठीक आहे म्हणलं देतो. द्या म्हणलं लवकर, तिकडं म्हणलं आम्हाला मोठे महादेवाचे दर्शन करायला वेळ होत्या, द्या लवकर द्या, आम्हाला घरी बी जायचं आहे अजून. द्या द्या, तयार आहे ना म्हणलं पूजेच्या सामग्र्या सगळे तयार आहे, देतो म्हणलं, थांबा देतो. मी काय म्हणतो भाऊ, ह्या पूजा सामग्रीचा जो ताट आहे म्हणलं हा तो वापस आणून देता रे बा, नाही तिकडल्या तिकडं म्हणलं घरी घेऊन जा तुम्ही या ताट वापस आणायला लागते का म्हणलं या पूजा सामग्रीचा ताट. हो हो ठीक आहे ना, ठीक आहे ना, येता येता म्हणलं वापस आणून घे ना, पैसे दिले म्हणलं तुमचे, ठीक आहे ना. म्हणलं पूजा सामग्रीचे तुम्ही पैसे दिले, पण ह्या ताट म्हणलं पूजेचा आठवणी म्हणलं वापस आणजा. हो म्हणलं भाऊ, ह्या पूजा सामग्रीचं ताट म्हणलं घरी जाता जाता म्हणलं तुम्हाला वापस आणून देईन, नाही तर ह्या जर आम्ही ना म्हणलं तुमचा ताट पूजा सामग्रीचा घरी जर नेला ना तर कसं आहे म्हणलं मोठा महादेव आम्हाला पावणार नाही, म्हणून म्हणतो आठवणी म्हणलं तुमचा ताट आणून देईन आम्ही. ठीक आहे म्हणलं भाऊ, चला म्हणलं सगळे.
हो का शांताराम काका, माय एवढ्या मोठ्या पायऱ्या चढा लागते काका वरतो? हा माय किती काका पायऱ्या?
पहिले काय झुमरे फुकट होते का बे मोठे महादेवाचे दर्शन करणं? हा पायऱ्या चढा लागते म्हणलं पायऱ्या, तेव्हाच म्हणलं मोठा महादेव पावते आपल्याला. हो का शांताराम भाऊ, माया घुटण्यामध्ये म्हणलं पायाच्या थोडंसं म्हणलं दुखणं आहे ना, हा जमन का म्हणलं मायानं चालणं एवढं म्हणलं पायऱ्या वरतं चढणं जमन? देवलाल भाऊ तू फक्त पायऱ्या चढतानी फक्त मोठ्या महादेवाचं नाव घेत चाल म्हणलं अखरीपर्यंत चढतपर्यंत, नाही म्हणलं तुझ्या पायातल्या घुटण्याचं दुखणं कमी झालं तर माया नाव बी शांताराम नाही, ठीक आहे, फक्त मोठ्या महादेवाचे नाव घेत चाल. खरोखर काका शांताराम भाऊ, मी जर ह्या पायऱ्या चढत चढत म्हणलं मोठ्या महादेवाचे नाव घेत गेलो तर मायावाला पायातलं म्हणलं ते घुटण्याचं दुखणं म्हणलं कमी होऊन जाईल का? देवलाल भाऊ तू या पायातल्या घुटण्याची गोष्ट करू राहिला का तू? अगा तू हे घुटणे तर सोड, इथं म्हणलं चांगले चांगले लचकले बेंड झालेले लुले लंगडे चांगले होऊन गेले आहे, तू या घुटण्याची काय गोष्ट करतो तू? फक्त शांताराम भाऊ काही होऊन जाव तरी मी थांबणार नाही म्हणलं, चढतच जाईन म्हणलं एवढे पायऱ्या, माझ्या घुटणे चांगले झाले पाहिजे. सरपंच साहेब तुमचं आहे म्हणलं वजन जास्त, तुमचे की घुटणे नाही गेले आहे ना? शांताराम भाऊ ह्या पायऱ्या तर काहीच नाही म्हटलं, याच्या डबलनं जरी पायऱ्या आल्या तरी आपण चढतो. तू फक्त या झबरू मारुतीनं झुमरले विचारून घे का तुमच्यानं चढणं होईन का म्हणून, पहिलेच यायचं तिघाच्या बोट्याचं लग्न झालं नाही. हो बेले का झबऱ्या मारुती झुम्मर जमन का म्हणलं पायऱ्या चढणं? हा जमन ना?
शांताराम काका माय बराच माणूस आहे तू, तुम्ही म्हणलं म्हातारे माणसे चढू शकते म्हणलं एवढ्या पायऱ्या, ना आम्ही म्हणलं जवान पोट्टे चढू शकणार का म्हणलं एवढ्या पायऱ्या? हा? काही गोष्ट करतो, चला ना लवकर आता पाहू ना म्हणलं कोण चढते आणि कोण नाही तर.
ठीक आहे चला म्हणलं मारुती झुम्मर, आता झबरूचं म्हणलं लग्नाचं जुळूनच गेलाय, आता म्हणलं भोलेनाथले म्हणलं हा मोठे महादेवाले तुम्ही म्हणलं आपलं लग्न जुळले पाहिजे म्हणून असं म्हणलं आशीर्वाद मागजा.
शांताराम काका झबरूचं लग्न म्हणजे तुला जोडलं म्हणून माय बी आमच्यावर तर लक्ष द्यायला पाहिजे होतं ना, आमचे लग्न जोडून द्यायला पाहिजे होतं.
ठीक आहे म्हणलं मारुती झुम्मर तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, फक्त आता झबऱ्याची साखरपुडी होऊ द्या, मग लागतो म्हणलं तुमच्या मागं पोरी पाहिजे, हा टेन्शन घेऊ नका तुम्ही. हा चाल का शांताराम भाऊ, चाल म्हणलं लय गोष्टी झाल्या आता, वर तर बी चढाले म्हणलं वेळ होते ना आपल्याला, चल चल लवकर. ठीक आहे चला चला.
सरपंच साहेब, आपली तिघाची पूजा झाली म्हणलं. म्हटलं शांताराम भाऊ, आता इच्छी पूजा तर झालीच आहे, आता समोर जाऊ ना. का झालं बे बोट्टे हो तुम्हाला? हा, आमची पूजाही झाली ना, तुम्ही तिथं का करू राहिले म्हणलं बसून? हा हो बेले का झबऱ्या झुम्मर मारती, का झालं?
काही नाही का शांताराम काका, चाल म्हटलं थकून गेला माणूस. हा किती पायऱ्या आहे बा, त्या माया बी किती वेळ लागला रे बा याले. हा थकून गेला माणूस, दमपूस होऊन गेला.
हो बेले का जबऱ्या, खाली तर म्हणलं मोठा ज्ञान देवे तुम्हाला. हा मोठा सांगे का आम्ही म्हणलं जवान माणसं आहे, आम्ही चालू शकतो. हा हेच होय का म्हणलं, सारे दंपूस येऊन गेले का हो एवढ्याशा पायऱ्या चढल्या ना. आम्ही म्हणलं म्हातारे माणसं सट सट म्हणलं वरतही चढून गेलो. हा पूजापाती होऊन गेली आमची आणि तुम्ही म्हणलं बसून आहे तिथंच.
अगं आता शांताराम काका ते तसं नाही काका, हा तसं नाही ते. तुम्ही म्हातारे माणसं म्हणलं, जुनी हड्डी आहे ना तुमची. हा महावीर आम्ही म्हणलं जवान पोट्टे, आमची हड्डी म्हणलं जुनी नाही ना, म्हणून म्हणलं आम्ही थकतो.
घ्या म्हटलं घ्या लवकर, आता खूप झालं हे नाटकं पाटकं. हा एवढं की दमपूस नाही येऊन गेले बे तुम्ही. पूजापाती करा आणि लवकर म्हणलं समोर बी जायचं आहे आपल्याला. घ्या लवकर पूजापाती करा.
ठीक आहे शांताराम काका, करतो करतो.
घ्या बेले को लवकर म्हणलं पूजापाती करा. या मोठे महादेवाच्या धनुष्यबाणची घ्या लवकर करा. आता म्हणता पूजापाती होऊन जात होती आमची, पूजा बी होऊन गेली आणि तुम्ही म्हणले का पूजाच करायची राहिले. घ्या लवकर करा.
ठीक आहे म्हणलं शांताराम काका, करतो. चला झुंबर मारती, चल लवकर पूजापाती करू.
मग आता शांताराम भाऊ कुठं जायचं म्हणलं? आता इच्छी पूजापाती झाली आपली, आता कुठं जायचं? मी काय म्हणतो सरपंच साहेब, आता म्हणलं याच्या साईडनं अजून हा मोठे महादेवाचे जे मोठे मोठे धनुष्यबाण आहे त्याची बी पूजापाती करून घेऊ न मग जाऊ म्हटलं मोठे महादेवाचे दर्शन करायला शेवट शेवट. हो का? म्हणजे आता याच्या अजून साईडनं आपल्याला अजून धनुष्यबाणाची पूजापाती करायची आहे का? न मग मोठे महादेवाचे दर्शन केव्हा जाऊ करायले? सरपंच साहेब, आता म्हणलं एका ठिकाणची पूजापाती करू ना तिथून जाऊ म्हणलं मोठे महादेवाचे दर्शन करायला हा. मग त्याची बी पूजापाती करून घेऊ. मग कुठं जायचं आहे आपल्याला, कुठं घुमायचं आहे फिरायचं आहे यात्रेमध्ये, तर कोणाला काय घ्यायचं आहे तर मग तिथं जाऊ म्हणलं. ठीक आहे म्हणलं शांताराम, ठीक आहे ठीक आहे. अबे झाली का बे जबऱ्या मारती झुम्मर? हा झाली का म्हणलं पूजापाती?
हो म्हटलं शांताराम काका, झाली म्हणलं पूजापाती झाली तिघाची बी. आता कुठं जायचं आहे?
ठीक आहे, घे म्हणलं ते पूजेची थाली घ्या आणि चला म्हणलं एका ठिकाणी आपल्याला अजून पूजापाती करायला जायचं आहे. चला चला.
हो का शांताराम काका, इथं पूजापती कर तिथं पूजापती कर, मग मोठे महादेवाची पूजापती कवा करू? हा मोठे महादेवाचे दर्शन कवा होईल म्हणलं आम्हाला?
अबे लेका जबऱ्या, आता म्हणलं फक्त एका ठिकाणची पूजापाती करू ना मग जाऊ म्हणलं मोठे महादेवाचे दर्शन करायला. हा चला लवकर.
हो ठीक आहे ठीक आहे, चला.
हर हर महादेव, बम बम भोले, ओम नमः शिवाय.
महादेव भोले नमः शिवाय.
सरपंच साहेब, देवलाल भाऊ, सगळे तुम्ही रे जबरू मारती झुम्मर, आता आपल्याला मोठे महादेवाचे दर्शन करायला जायचं आहे म्हणलं, म्हणजे पूजापाती करायला आली म्हणलं ते वेळ आता. ठीक आहे ना, चलाचं ना?
हो म्हटलं शांताराम काका, चालायचं नाही तर का आता, तेच तर वाट पाहू राहिलो बुवा आम्ही. मोठे महादेवाचे दर्शन कवा होईन, कवा म्हणलं पूजापाती करू वा, तेच तर वाट चालू होती आमची. चाल ना मग लवकर.
हो ठीक आहे ठीक आहे, चला मग आता. चला हो सरपंच साहेब, देवलाल भाऊ, हा चला म्हणलं सगळेजण. आता म्हणलं मोठे महादेवाचे दर्शनच राहिले आपले. बस मोठे महादेवाचे दर्शन झाले का म्हणलं कोणाला कुठं जायचं आहे यात्रे फेत्रेत, काय घ्यायचं आहे काय नाही म्हणलं अर्धा घंटा घुमू न म्हणलं आपल्या ट्रॅक्टरमध्ये बसून आणि निघून जाऊ घराकडे.
हो म्हटलं शांताराम भाऊ, पहिलं मोठ्या महादेवाचे दर्शन करून घेऊ, त्याच्यानंतर पाहू म्हणलं यात्रेत घुमाचं आहे का काय करायचं आहे, हा न काय म्हणलं कोणाला घ्यायचं आहे तर पहिलं म्हणलं मोठ्या महादेवाचे दर्शन करायला चला. हो ठीक आहे ठीक आहे, चला रे चला सगळे चला हो सरपंच साहेब, चला चला. हर हर महादेव, बम बम भोले भोले
महादेव, भोले भोले भोले.
सरपंच साहेब, देवलाल भाऊ, जबरू झुम्मर मारती. आता मी मोठे महादेवाची आरती म्हणतो तर तुम्ही म्हणलं टाळ्या वाजू जा.
ठीक आहे म्हणलं शांताराम काका, तू आरती म्हण, आम्ही वाजवतो म्हणलं टाळ्या. म्हण म्हण.
लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषकंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्या सुंदर मस्तकी बाळा, तथून या जल निर्मळ व्हावे जोड जोडा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती व वाढू तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव. कर्पूर गौरा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीची उधळण शितिकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा विलाडा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती व वाळू तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव जय देव जय देव. हर हर महादेव.
महादेव.
सरपंच साहेब, झाली म्हणलं आपली मोठ्या महादेवाची आरती झाली, पूजापाती झाली, सगळंच झालं. आता काय म्हणलं कोणता प्लॅन आहे पुढचा तर सांगा लवकर. आता कोणता प्लॅन आहे म्हणलं शांताराम भाऊ? आता ज्या कामासाठी आलो होतो आपण मोठ्या महादेवाचे दर्शन करायसाठी ते झालं म्हणलं, आता काय करायचं आहे? नाही, मी तसं नाही म्हणू राहिलो सरपंच साहेब. आता म्हणलं एवढ्या दूर आलो साहेब म्हणलं आपण मोठ्या महादेवाले, तर थोडंसं म्हणलं जत्रा फत्रा भरली आहे तर दुकान फुकान पाहून घेतली असती, काही भेटले असतं नवल विषयाचं घेऊन घेतले असते म्हणलं. मला तर नाही लागत भाऊ शांताराम भाऊ, माझ्या घरी म्हणलं सगळंच आहे. तुम्ही म्हणलं पहा म्हणलं तुम्हाला घुमायचं असेल तर घुमा म्हणलं. कसं आहे आता म्हणलं घुमू घुमू माईवाले म्हणलं पाय दुखून गेली आहे, पहा म्हणलं आता काय करायचं आहे तर.
हो का शांताराम काका, आता म्हणलं एवढ्या दूर म्हणलं आपण मोठे महादेवाचे दर्शन करायला आलो, ठीक आहे ना, दर्शन तर झालंच म्हणला, मोठे महादेवाची पूजापाती झाली, पण आता एवढ्या दूर आलो आहे तर म्हणलं जत्रेत चालले जाऊ ना, थोडंसं घुमघाम करू म्हणलं ती जत्रेमध्ये.
ठीक आहे ठीक आहे, तुम्हाला काही घ्यायचं आहे का म्हणलं?
तर शांताराम काका आता जत्रेमध्ये गेल्यावर समजा म्हणलं कोणती वस्तू पसंत येते ना कोणती नाही तर, हा पाहू म्हणलं बघा काय घ्यायचं आहे ना काय नाही तर.
ठीक आहे म्हणलं जबऱ्या, तुम्ही एक काम करा, तुम्ही जत्रेमध्ये जा म्हणलं ना, अर्ध्या घंट्यामध्ये तुम्हाला काय घ्यायचं आहे तर घ्या म्हणलं लवकर म्हणलं. तिथं जिथं म्हणलं आपला ट्रॅक्टर उभा आहे आपण केला आहे तिथं म्हणलं सगळे येऊन जा.
ठीक आहे म्हणलं शांताराम काका, तुम्ही नाही जात का म्हणलं मग जत्रेमध्ये घुमाले?
आम्ही जातो, पण मी तुम्हाला सांगू राहिलो आहे की लवकरात लवकर बा अर्ध्या घंट्यात हा तिथं म्हणलं टच होजा म्हणलं ट्रॅक्टर पाहिजे, ठीक आहे ना?
ठीक आहे म्हणलं, ठीक आहे ठीक आहे. चालेल झुमर मारती येऊ म्हणलं जत्रेतून घुमू ना, चल चल.
चला ना मग सरपंच साहेब, देवलाल भाऊ, आपण बी येऊ म्हणलं जत्रेतून घुमून. हा आता एवढ्या दूर आलोच आहे, आता हे पोट्टे गेलेच आहे, अर्धा घंटा वेळ आहे ना आपल्यापाशी, येऊन जाऊ म्हणलं आपण बी घुमून जत्रेमधून. हा पसंतीने एखादी वस्तू ती घेऊन घेऊ. ठीक आहे शांताराम भाऊ, ठीक आहे ठीक आहे, चाल मग, चाल का देवलाल भाऊ.
अरे बाबा शांताराम काका, तू तर म्हणून राहिला होता का बा आम्ही जत्रेमध्ये घुमाले येत नाही. मग आता हे काय होय म्हणलं, तुम्ही तर आले म्हणलं जत्रेमध्ये घुमाले ना, आम्हालाच मंत्र मारता बाबा.
अबे लेका जबरे, आम्ही नाही येत होतो म्हणलं जत्रेमध्ये, पण आता म्हणलं एवढ्या दूर आलो म्हणलं मोठे महादेवाचे दर्शन करायला. आता म्हणलं इथंच म्हणलं जत्रा भरली आहे, तर चला म्हणलं कसे काय दुकान आले बा, काही पसंत आलं तर घेऊन घेईन म्हणून आलो बा आम्ही तिघं जण.
चांगला झाला म्हणलं शांताराम काका, तुम्ही सगळे येऊन गेले म्हणलं जत्रेमध्ये घुमाले. नवीन नवीन दुकानं, नवीन नवीन आयटम आले म्हणलं ना, कपड्याचे दुकान लागले. तुले बंगाली बंगाली जर पाहिजे असन, आता शांता काकून म्हणलं तू आली ते प्रेसनं बंगाली फाटली जायली आहे ना, ते इथं म्हणलं बंगाली आले, पाहून गे लवकर जाऊन. ठीक आहे बा, तुम्हाला कुठं जायचं आहे ना कुठं नाही तर जा म्हणलं जा.
का म्हणतो जबऱ्या? हा, आपल्याला म्हणलं लवकर घरी जायचं आहे. 15 मिनिटं झाले आता, अर्धा घंटा फक्त घुमाची हे दिली होती तुम्हाला. आता 15 मिनिटं घुमून घ्या ना, ट्रॅक्टरपाशी या म्हणलं लवकर.
हो ठीक आहे शांताराम काका, येतो म्हणलं 15 मिनिटात. हा लवकर येतो. चल रे झुमर मारती, चाल लवकर.
का म्हणतो सरपंच साहेब, एवढी दुकानं घुमलो पण आपल्याला एकही वस्तू मला पसंत नाही आली आहे. आता म्हणलं जाता जाता दोन तीन दुकानं पाहून घेऊ, जर पसंत आली तर ठीक, नाही तर ट्रॅक्टरकडे चालली जाऊ. ठीक आहे शांताराम भाऊ, ठीक आहे, चल लवकर. बोला म्हटलं भाऊ, काय पाहिजे? भाऊ मी का म्हणतो, आरसा आहे का म्हणलं तुमच्याकडे? आरसा, हा आरसा, कंगवा, ते म्हणलं पावडरचा डब्बा की आहे का? हो म्हणलं भाऊ, आरसा आहे, पावडरही आहे म्हणलं, कंगवा, फणी सगळं आहे म्हणलं, टिकल्याचं पॉकेट, फेअर लवली सगळंच आहे. स्टेशनरी दुकान होईना आपलं, सगळंच आहे म्हणलं. काय पाहिजे तुम्हाला सांगा. काय पाहिजे म्हणलं आता तुम्हाला सांगितलं ना, आरसा, कंगवा, पावडरचा डब्बा द्या, असं तर फेअर लवली देऊन द्या म्हणलं एक, न टिकल्याचं पॉकेट द्या. हा एका पुडक्यामध्ये टाकून द्या म्हणलं. पण भाव कसा काय म्हणलं? हा किती रुपयाचा आहे? हो का शांताराम भाऊ, एवढ्या दुरून म्हणलं तू आरसा, हे कंगवा, फणी, पावडरचा डब्बा, टिकल्याचं पॉकेट, फेअर लवली हे निवराला मग आम्ही गावात असतो, भेटते का स्टेशनरी दुकानात? सरपंच साहेब, आरसा म्हणलं होता घरी, पण तो फुटून गेला. आता म्हणलं काय म्हणलं, आता आरसा घेण्यापेक्षा म्हणलं दोन चार आयटम म्हणलं इथूनच घेऊन घ्या म्हणून घेऊन आलो आहे. काय म्हणलं शांताराम भाऊ, घेऊन घे म्हणलं तू आरसा वारसा, पण पहिलं म्हणलं भाव विचार. आरसा किती रुपयाचा आहे, ते पावडरचा डब्बा किती रुपयाचा आहे, कंगवा किती रुपयाचा आहे, पहिलं भाव विचार. इथं म्हणलं खूप महाग राहते. हो म्हणलं सरपंच साहेब, पहिलं भावच विचारतो ना, भाव पटला तर घेऊ, नाही तर नाही घेऊ. देऊ का म्हणलं भाऊ मग? हा आरसा, कंगवा, फणी, पावडरचा डब्बा देऊ का म्हणलं हे सगळं सामान? अहो भाऊ, पहिलं म्हणलं भाव सांगा. आरसा म्हणलं किती रुपयाचा आहे? हो आरसा आहे म्हणलं 50 रुपयाचा, न तो पावडरचा डब्बा आहे म्हणलं 25 रुपयाचा, टिकल्याचा पॉकेट आहे म्हणलं 20 रुपयाचं, न कंगवा आहे म्हणलं 35 रुपयाचा. हा पाहिजे का सांगा. अरे बापरे, आरसा म्हणलं 50 रुपयाचा, पावडरचा डब्बा म्हणलं 35 रुपयाचा, टिकल्याचा पॉकेट 20 रुपयाचा, हे काय हो? हा एवढं महाग? अहो भाऊ, जत्रा होय ना म्हणलं, हे दुकान थोडी होय. हा जत्रेमध्ये एवढंच महाग राहते. काय म्हणलं भाऊ, नाही पाहिजे म्हणलं, एवढं महाग नाही पाहिजे आम्हाला, गावामधूनच घेईन म्हणलं. असं वाटलं का शांताराम भाऊ? हा भाव पाहिला ना, कसं वाटते म्हणलं? आरसा किती रुपयाचा म्हणते? 50 रुपयाचा. किती रुपयाचा आरसा राहते म्हणलं? 15 रुपयाचा किंवा 20 रुपयाचा, आणि तो 50 रुपयाचा आहे. जत्रा आहे म्हणलं हे. हो ना सरपंच साहेब, मला वाटलं नव्हतं बा एवढं महाग राहते म्हणून जत्रेमध्ये. हा जाऊ द्या म्हणलं, गावातूनच घेऊन घेईन म्हणलं सगळं. हा चला मग आता आपल्या ट्रॅक्टरकडे जा लागन घराकडे. आल्यास म्हणलं पोट्टी. हा चला चला. हो, ठीक आहे, चल.
हो बेले का जबरा, शांताराम काका तर म्हणच म्हणे आपल्याला लवकर या म्हणे अर्ध्या घंट्यामध्ये ट्रॅक्टर पाशी. नाही यायचं म्हणलं याचा पताच नाही. हो ना झुंबर मामी, शांताराम काका का म्हणे आपल्याला लवकर येता म्हणे ट्रॅक्टर पाशी, आम्ही वाट पाहतो म्हणे, लवकर जायचा म्हणे घरी. नाही यायचाच म्हणलं जत्रेमधून याचा पत्ता नाही, हेच घुमू राहिले तिकडे मस्त. अरे बापा, कुठं गेले होते का? दारू प्यायला घुसले होते का म्हणलं कुठं? हा मोहाची फुवाची भेटत असेल तर तिकडं. मग हा बिन आम्हाला का म्हणे तू? हो का शांताराम काका, लवकर या म्हणे ट्रॅक्टर पाशी, ना तुमचा याचा पता नाही, पिऊन तर नाही आले म्हणलं तिकडे दारू.
अबे ले काय जबरे आहे, इकडे चांगली दारू नाही भेटत. भेटली असती चांगली दारू तर पेले असती म्हणलं एक एक पॅक, पण भेटत नाही ना.
का आता शांताराम काका एवढा वेळ कायले केला म्हणलं तुम्ही ना तिकडं जत्रेमध्ये? काही घेतला आहे का, आणलं का नवीन विशेष काही वस्तू?
अबे कायचा नवीन विशेष बे, खूप महाग आहे म्हणलं त्या जत्रेमध्ये. मग आम्ही त्या आरसा पावडरचा डब्बा आणि ते टिकल्याचं पॉकेट पॉकेट घेऊन आलो होतो बा त्या शांतीसाठी, तर खूप महाग आहे म्हणलं, घेतलंच नाही मग.
हा ठीक आहे म्हणलं, आता काही भाषाबाजी करू नका म्हणलं, सगळं झालं ना इकडलं, आता चला का मग आता घरी बसू का म्हणलं ट्रॅक्टरवर?
हो म्हणलं जुमा झालं म्हणलं, बसा म्हणलं ट्रॅक्टरमध्ये आणि चला लवकर.
ठीक आहे म्हणलं शांताराम काका, करू का मग ट्रॅक्टर चालू?
आता करू नाही तर का आता करू ट्रॅक्टर चालू करणं, चाललो लवकर. कसं काय वाटला म्हणलं मित्रांनो आजचा व्हिडिओ? आता म्हणलं आम्ही मोठ्या महादेव दर्शनाला आलो होतो, झालं म्हणलं आमचं मोठ्या महादेवाचं दर्शन झालं, पूजापाती झाली, सगळंच झालं. आता म्हणलं घरी जायची तयारी आहे बा आमची. पण तुम्हाला म्हणलं व्हिडिओ आजचा कसा काय वाटला होता तेवढं म्हणलं सांगा. मग कसं काय वाटला म्हणलं आजचा व्हिडिओ मित्रांनो? जर चांगला वाटला असेल तर चॅनलला म्हणलं सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओला पण लाईक करा, म्हणजे असेच मजेदार व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर आणत राहतो. ठीक आहे मित्रांनो, मग भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे उद्याच्या. तेव्हापर्यंत म्हणलं नमस्कार.
नमस्कार.